Audio Jungle. Audio Jungle.
Akkalkot तालुक्यातील सुक्षेत्र सुलेरजवळगे येथील श्री चौडेश्वरी देवी मंदिर कळसारोहण समारंभ निमित्त विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. श्री चौडेश्वरी देवी मंदिर कळसारोहण समारंभ निमित्त आयोजित केलेल्या या धार्मिक कार्यक्रमात रविवार दिनांक एकोणतीस पासून दररोज रात्री आठ ते दहा पर्यंत पुराण प्रवचन, शुक्रवार दिनांक तीन जानेवारी रोजी सकाळी नऊ वाजता श्रीमद श्रीशैल जगद्गुरू श्रीमद काशी जगद्गुरू अड्डपालखी महोत्सव होणार आहे. यानंतर श्री चौडेश्वरी देवी शिखराभिषेक करून कळसारोहण कार्यक्रम होणार आहे. धर्मसभा आणि महाप्रसाद वाटप करून या धार्मिक कार्यक्रमाची सांगता होणार आहे. तरी परिसरातील भाविक भक्तांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन संयोजकांनी केले आहे.